दहिगाव ते आळंदी पायी दिंडी सोहळ्याला प्रारंभ. संत ज्ञानेश्वर माऊली धर्मदायी ट्रस्टच्या वतीने आयोजित आदिनाथ माऊली पायी दिंडी सोहळ्याचे यंदा पंधरावे वर्ष साजरे होत आहे. हा दिंडी सोहळा कार्तिक वद्य सप्तमी सोमवार दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दहिगाव तालुका कर्जत येथून सुरू होऊन अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आळंदी देवाची येथे संपन्न होणार आहे. या या सोहळ्याचे अध्यक्ष रायगड भूषण पुरस्कृत हभप भरतमहाराज देशमुख यांच्या पुढाकाराने हा सोहळा संपन्न होत असून दिंडीमध्ये शेकडो वारकरी भक्तांचा उत्स्फूर्त सहभाग अपेक्षित आहे. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
हरी जय हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय सुख झाले ओ साधू साधने. कर जोडितो कथे काळी, कर जोडितो कथे काळी, कर जोडितो कथे काळी.